नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आषाढ महिना सुरू झाला की आपल्या सर्वच सणांना सुरुवात होत असते आणि वातावरण देखील आल्हाददायक तयार झालेले असते आणि इथून पुढे मग सर्व सणवार व्रतवैकल्ये सुरू होतात. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना आहे. या महिन्यात वारकरी भाविक विठुरायाच्या दिंडीच्या तयारीत व्यस्त असतात. माऊलींच्या दर्शनासाठी प्रत्येक वारकरी आतुरलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर आषाढ महिना हा अतिशय शुभ महिना मानला जातो आणि या महिन्यात काही नियमांचं पालन आपण आवर्जून करावं, तसेच काही गोष्टी प्रकर्षाने कराव्यात तर काही चुका आपण टाळाव्यात, कारण या चुकांमुळे वाईट फळं आपल्याला भोगावे लागतात आणि मग जीवनातील कष्ट वाढण्यास सुरुवात होते आणि आपण मात्र इतरांना दोष देत असतो. मात्र असं नसून आपण केलेल्या चुकांमुळेच आपल्याला वाईट परिणामांचा सामना हा करावा लागतो. तर मंडळी, यंदा आषाढ महिना 26 जून रोजी सुरू होत आहे आणि 24 जुलै रोजी आषाढ महिना समाप्त होणार आहे आणि आषाढ मास हा अनेक गोष्टींसाठी पवित्र मानला जातो. या काळात जर तुम्ही काही सेवा, उपासना, पारायण, व्रतवैकल्ये, अनुष्ठान केली तर त्याचे फळ आपल्याला लवकर मिळतं. म्हणून तुम्हाला जे काही व्रतवैकल्ये करायचे असतील तर नियमांचं पालन करून ते आपण करावेत आणि त्याची फळं निश्चितच लवकरात लवकर ही मिळत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये काय केलं गेलं पाहिजे तसंच कोणती कार्य प्रकर्षाने करावी, तर आषाढ महिना हा पूजापाठ, व्रत यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवसांमध्ये शक्य तेवढं ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नानादी करून तुळशीला पाणी अर्पण करावं. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी असणार आहे. ज्या ठिकाणी विठू माऊली असेल तिथं तुळस असतेच, म्हणून या आषाढ महिन्यामध्ये न चुकता तुळशीची जमेल तेवढी सेवा आपण आवर्जून करावी. तुळशीला पाणी, दिवा, धूप हे सर्वच आपण करायला हवं. संध्याकाळी तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तुळशीची सेवा केल्यास माता लक्ष्मीचे भरभरून आशीर्वाद त्या वास्तूवर राहतात आणि विठू माऊलीच्या मूर्तींवर तुळस न विसरता आपण अर्पण करावी. त्यासोबतच सायंकाळी तुळस अजिबात तोडू नये. विशेषतः आषाढ महिन्यामध्ये तुळशीचा अपमान होईल असं कोणतंही कृत्य करणं टाळावं. आणि लक्षात घ्या, जेव्हाही तुळशीचे पानं तोडाल त्याआधी तुळशीला नमस्कार करावा आणि अलगद पाने तोडावीत. तसंच सायंकाळी 5 ते 6 वाजेनंतर कधीही तुळशीची पानं तोडू नयेत. तसेच तुळशीला पाणी अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आवर्जून करावा. यासोबतच आषाढ महिन्यामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण करावं. आषाढ महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तसंच सूर्यदेवांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खास मानला जातो. तसेच या महिन्यात दानालाही विशेष महत्त्व आहे. यथाशक्ती अन्न, वस्त्र, असं कुठलंही दान करावं. दारात कुणी आलं तर त्याचा अपमान करू नये. अतिथी देवो भव. दारात कुणीही आलेलं असेल ते आपल्यासाठी देवास्वरूप असतं, म्हणून अपमान न करता यथाशक्ती तुमच्या क्षमतेनुसार दान करावं. यासोबतच घराचा उंबरठा स्वच्छ आणि टापटीप ठेवावा. तसंच घराजवळील परिसर देखील आपण स्वच्छ ठेवावा. आषाढ महिन्यामध्ये पितरांची पूजा करायलाही विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कपडे, धान्य हे दान केलं तर त्याचे विशेष फळं हे मिळत असतात, कारण पितरांचे आशीर्वाद लाभणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्यामुळेच आपण आज इथं आहोत. त्यांचे आपण ऋणी असलंच पाहिजे, कारण त्यांच्या ठराविक तिथींना जर आपण सेवा केल्या नाही, दानधर्म केला नाही तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. त्यामुळेच पितरांना नेहमी प्रसन्न ठेवलंच पाहिजे. पितर नाराज होतील अशी कोणतीही कृती आपण करू नये. तर मंडळी, या महिन्यात कोणत्या गोष्टी प्रकर्षाने कराव्यात हे आपण पाहिलं. तर या महिन्यात कोणत्या गोष्टी करू नये? तर या काळात शुभ कार्य जसं की मुंज, साखरपुडा, लग्न, गृहप्रवेश, गोदान हे करणं टाळावं. तुम्ही व्रतवैकल्य करू शकता, त्याच्यासाठी लवकरात लवकर फळं देणारा हा महिना मानला जातो. परंतु लग्न तिथी या महिन्यामध्ये नसतातच आणि सध्याच्या काळामध्ये लोक तिथीही पाहत नाहीत आणि लग्न वगैरे केली जातात. आजकाल हे होताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, पण असं करणं प्रकर्षाने टाळावं. तसेच या महिन्यामध्ये शिळं अन्न खाऊ नये, प्रमाणातच अन्न बनवावं, ताजे सात्विक आहार घेण्यास अधिक प्राधान्य हे द्यावं. त्यामागे सायंटिफिक रिझन देखील आहे, ते म्हणजे पावसाळा सुरू झालेला असतो, शिळं अन्न पचायला जड जातं, वातावरणात बदल आपल्याला जाणवतो, कधी पाऊस असतो तर कधी थंडी, अशामुळे देखील आजार लवकर होत असतात. हे देखील त्यामागचे महत्त्वाचे कारण हे असते. म्हणून शिळं अन्न खाऊ नये आणि तामसिक अन्न देखील खाऊ नये. मांसाहारही 4 महिने चातुर्मासामध्ये वर्ज्य केला जातो. हा देखील एक महत्त्वाचा नियम आहे, तो आपण पाळलाच पाहिजे. तसेच व्यसन हे सुद्धा या काळामध्ये टाळावीत. तर असा हा आषाढ महिना खरंच खूप महत्त्वाचा आहे. तसेच 6 जुलै रोजी आषाढी एकादशी देखील येत आहे, त्याबद्दलचे देखील माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. म्हणजे आषाढी एकादशीची तिथी प्रारंभ, त्यासोबतच शुभ मुहूर्त, उपवास सोडण्याची वेळ याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्कीच चेकआउट करा. तसेच या महिन्यात सूर्याची उपासना आपण आवर्जून करावी. तसेच तांदूळ, गूळ, गहू, तांब्याचे भांडे असं सतपात्री दान करावं, ते नेहमी झालंच पाहिजे. तसेच तुळशीची जमेल तेवढी सेवा आपण करावी. तर मंडळी, या महिन्यात कुठले साधे सोपे नियम आपण पाळावेत, त्यासोबतच चुका कोणत्या करू नयेत ही सर्व माहिती आपण जाणून घेतली. तसेच चातुर्मासामध्ये गोपद्म व्रतही करतात, त्याचाही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. आषाढी एकादशीपासून त्याची सुरुवात केली जाते, तोही तुम्ही नक्कीच चेकआउट करा.
या गोपद्म व्रतामध्ये गायीचे 33 पावलं रोज काढायचे असतात. अगदी साधे सोपे व्रत आहे, पण त्याची फळं सांगायची झाली तर पतीच्या आरोग्यासाठी तसेच प्रगतीसाठी आणि संसारात सुख नांदण्यासाठी तसेच मुलाबाळांची प्रगती, जीवनामध्ये काहीही अडचणी येत असतील तसेच संसार व्यवस्थित चालावा त्यासाठी हे व्रत आवर्जून केलं जातं आणि या महिन्यामध्ये त्याचे फळं शतपटींनी आपल्या पदरात पडत असतात. तर मंडळी, लवकरच हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचे प्रकर्षाने नियम पाळावेत ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.